संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.
महाराष्ट्राला दिल्लीकडून होणारा दगा हा नवा नाही, तोच इतिहास आता सांगून आलेलो आहे संगमनेरामध्ये आणि याच पद्धतीनं हा दगा आहे आणि नक्कीच जनता या संदर्भात योग्य तो न्याय देईल आणि या पद्धतीनं जर गोष्टी घडत राहिल्या तर एकूणच लोकशाही प्रणालीवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा खरं तर आजचा निर्णय आहे, दुर्दैवी निर्णय आहे.
एकूणच पाहिलं तर शिवसेनेच्या वेळेसही अशाच पद्धतीने निवडणूक आयोगाने आधी निर्णय दिल्यानंतर शिवसेनेचा निर्णय झाला पूर्ण. आता सुद्धा ती पुनरावृत्ती होती असं वाटतंय.
ही एक मोडस ऑपरेंडी आहे. महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहेत ते महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी भांडू शकतात, हे मोडीत काढणं आहे. आज तुम्ही बघत असाल तर दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या वाटेचं जेव्हा हिरावलं जातं तेव्हा कोणीही चकार शब्द काढत नाही. या पद्धतीनं मांडलिक करून घेणं हे आता दिल्लीच्या सरकारचं हे काम चालू आहे आणि या पद्धतीच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी प्रादेशिक पक्ष राहू नयेत ही आता सत्तेत असलेल्या पक्षाची, केंद्रातल्या पक्षाची ही भूमिका आहे आणि या पद्धतीनं जर असे निर्णय झाले तर प्रादेशिक पक्ष, प्रादेशिक अस्मिता राहणार नाही.
भविष्यात प्रादेशिक पक्ष संपवायचा सरकार निर्णय घेते.
हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान शिकवला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष संपणार नाहीत. हम लढेंगे और जीतेंगे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.